एकत्रित राष्ट्रवादी असताना देखील शिक्षक सेलचा कार्यक्रम मी कधी पाहिलेला नाही, तो पहिल्यांदाच इथे होतोय. कारण का इथल्या असलेल्या प्रस्थापित नेत्यांना कधी कोणाची गरज वाटायचीच नाही, कारण का ते सगळे स्वयंभू होते. कार्यकर्त्यांना खिसगंटीत गणायचं ही त्यांची सवय होती. आणि हे मी बोलतोय मनापासून बोलतोय, कारण मी अनुभवलेलं आहे सगळं. म्हणजे माझं भाषण ते कसे कापायचे, मला कसे मागे बसण्याची सोय करायचे, हे सगळं मी अनुभवून मी साहेबांजवळ आहे. ते जे काय आता साहेबांबद्दल बोलतायत, काय माहीत कधी होणार यांची शेवटची मीटिंग, याचा अर्थ तुम्ही शिक्षक काय काढाल,
बघतायत ते वाट अशी त्यांचं
याचा अर्थ काय निघतो ते मला सांगा ना जरा. सांगा ना, मी तुम्हाला विचारलंय. अहो, तुम्ही शिक्षक आहात ना, याचा अर्थ काय निघतोय? ते काय माहिती यांची शेवटची सभा कधी होणार, म्हणजे काय,
त्यांच्या मृत्यूची वाट पाहतायत असं त्यांचा अर्थ.
म्हणजे काय असं जो पुतण्या काकाची जायची वाट बघतो
मनामध्ये आणखीन त्यांच्या क्लेश, हो मनामध्ये क्लेश.
तो मला सांगतो मी जितेंद्रांनी धचा मा केला, मी धचा मा नाही केला. तुम्ही वयाच्या 84व्या वर्षी शरद पवारांना रिटायर व्हा म्हणताय, 78 वर्षाच्या मोदींना सांगा बरं रिटायर व्हा म्हणून, हिंमत असेल तर. सभेमध्ये सांगतात माझे आणि मोदींचे खूप चांगले संबंध आहेत. तेव्हा शरद पवारांनी तुमचे तर घरचे संबंध होते, म्हणून पाहिजे त्याचं तिकीट काप, पाहिजे त्याचं मंत्रिपद काप, हेच काम केलं ना तुम्ही. शरद पवारांचे सगळे जुने साथीदार शरद पवारांपासून लांब का गेले? कारण एकच, अजित पवार. आणि त्यामुळे पक्षामध्ये एकतर्फी कारभार चालवायचे. आता तरी सगळे मिळून मिसळून गप्पा मारून कामं करतात. तर इथे कायम तणावाचं वातावरण असायचं.
मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिक्षक सेल विभाग अशोक भंडगे यांच्या वतीनं शिक्षक पुरस्कारांचं आयोजन. आमदार जयवंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार जितेंद्र आव्हाड, मुंबई अध्यक्षा राखीताई जाधव यांच्या हस्ते पुरस्कार वितरण. पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या माध्यमातून आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक सेल विभागाची सुरुवात करण्यात आली होती आणि मुंबईतील शिक्षक सेल विभागाची जबाबदारी स्वीकारताच अशोक भंडगे अध्यक्ष मुंबई प्रदेश यांच्या वतीनं मुंबईत जोमानं कामं करीत सर्व शिक्षकांना एकत्रित करून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं कार्य सुरू केलं. तसंच मुंबई अध्यक्षा राखीताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत शिक्षक आदर्श राष्ट्रवादी पुरस्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात प्रमुख उपस्थिती ही माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड, मुंबई अध्यक्षा राखीताई जाधव यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा रंगला.
ताई, काय सांगाल, अशोक भंडगे सरांच्या माध्यमातून एक स्तुत्य कार्यक्रम सुरू आहे. आज मुंबईमधले अनेक शिक्षक आहेत, त्यांचा आज आपल्या माध्यमातून सत्कार होतोय आणि जे सर्व कार्य सुरू आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मुंबई विभागाच्या माध्यमातून शिक्षक विभागाचे प्रमुख आमचे या मुंबईचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी शिक्षक विभागाचा कारभार सांभाळलेला आहे असे माझे सहकारी बंधू अशोकजी भंडगे, त्याचप्रमाणे त्यांचे जिल्हा अध्यक्ष श्री दस, असे विविध 6 जिल्ह्याचे प्रमुख या सर्वांच्या माध्यमातून आज संघटना जी आहे या शहरामध्ये आम्ही बळकट करण्याचं काम करत आहोत. मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय की शिक्षक विभाग जो आहे या विभागात असणाऱ्या कार्यरत असणारा जो शिक्षक आहे, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी असणारी ते जी संस्था आहे आणि प्रशासन, अशा पद्धतीने हे शिक्षक विभागाचं काम असतं. आणि ह्या विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे सहकारी आहेत त्यांना आपल्या पक्षाच्या विचाराचं करण्याच्यासाठी किंवा पक्षाची विचारधारा माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारांची त्या ठिकाणी बांधणी करण्याच्यासाठी आज अशोक भंडगेजी यांनी एक मोठी जबाबदारी या शहरामध्ये स्वीकारलेली आहे आणि यशस्वीरित्या त्यांच्या माध्यमातून आज शिक्षक विभागाचं काम होताना आम्ही पाहतोय, याचं खरोखरच समाधान वाटतं. गेले 14 वर्ष सातत्याने शिक्षकांचं संमेलन, स्नेह संमेलन या माध्यमातून शिक्षक कसे संघटित होतील आणि फक्त संघटित होणे नाही तर त्यांची काही कामं असतील, शिक्षक विभागाची काही कामं असतील तर ती त्या ठिकाणी पूर्ण करण्याच्यासाठी अध्यक्ष म्हणून ते स्वतः, त्यांचे कार्यकारिणी सदस्य, त्याचप्रमाणे त्यांचे साही जिल्हा अध्यक्ष हे तितकेच तत्पर आहे, याच्याबद्दल देखील मला समाधान वाटतं. विश्वास वाटतो की येणाऱ्या दिवसांमध्ये या शहरामध्ये शिक्षक विभाग जो आहे या विभागाच्या माध्यमातून संघटनेची विचारधारा घेऊन आम्ही निश्चितपणे शहरातल्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचू.
आज शिक्षक जो आहे, प्रत्येक एक जो शिक्षक आहे हा विद्यार्थ्यांना घडवण्याचा जो काम, एक महान कार्य त्यांच्या माध्यमातून होत असतं, तर ते कार्य घेऊन निश्चितपणे भविष्यातली जी पिढी आहे ती घडत असताना एक सेक्युलर विचार जे आहे हे निश्चितपणे आमच्या विभागाचे सर्व सहकारी हे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतील अशी मी आशा करते.
तर शांत
आणि शिक्षक विभागाचे माझे मुंबईचे अध्यक्ष म्हणून सहकारी अशोक बंडगेजी यांना मी आजच्या दिवशी शुभेच्छा देते. त्यांच्या सगळ्या साही जिल्हा अध्यक्षांना देखील शुभेच्छा देते की एक चांगलं समाजामधलं कार्य घेऊन आपण आज शहरामध्ये कार्यरत आहात.
एक एक एक
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
आता मगाशी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा सांगितलं, जेव्हा राष्ट्रवादी एकत्र होती तेव्हा सुद्धा असा कार्यक्रम झाला होता. राष्ट्रवादी फुटल्यानंतर सुद्धा म्हणजे शरद पवार गटाच्या माध्यमातून असा कार्यक्रम अशोक भंडगे यांनी केला, काय सांगा?
पवार साहेबांच्या विचारांनी कार्यरत असणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून पवार साहेबांनी दिलेली जी शिकवण आहे की समाजातला प्रत्येक घटक जो आहे हा त्या ठिकाणी कार्यरत होण्याच्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत असताना या समाजामध्ये विविध घटक आहेत. काही ठिकाणी काम करणारे लोक आहेत, काही ठिकाणी समाजातली लोक आहेत, काही ठिकाणी इतर सगळ्या म्हणजे राजकीय पक्षामध्ये काम करणारे लोक देखील असतात. पण हे सगळं असताना विशेष करून तळागाळात आपण एक सेक्युलर विचार त्या ठिकाणी घेऊन जायला पाहिजे. सद्यस्थिती आपण सर्वजण अनुभवत आहोत की संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळामध्ये आपण आपली विचारश्रेणी जी आहे ही सेक्युलर असायला पाहिजे आणि संविधानाच्या गोष्टी करता येईल त्या सगळ्या गोष्टी आपण लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे, अशा प्रकारचे आमचे प्रयत्न आहेत.
तर महत्त्वाचं तुम्ही पाहताय की सध्या जे शिक्षण पॉलिसीज आहेत त्याच्यामध्ये अनेक बदल केले जात आहेत. ज्या सरकारी शाळा आहेत तिथं त्या त्या ठिकाणी आता खाजगीकरण सुरू आहे. अशामध्ये अनेक शिक्षक तुमच्या संगती जोडत आहेत, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया येत आहेत? येणाऱ्या काळामध्ये जो उद्देश आहे तो परिपूर्ण या माध्यमातून होईल का?
खरं तर आजची जी परिस्थिती पाहता एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की आत्ताचे हे जे भाजप सरकार जे आहे हे ह्या सगळ्या गोष्टींना एक वेगळं वळण आणण्याचं काम करत आहेत. आपण जर पाहिलं तर शिक्षण विभाग जो आहे एक महत्त्वाचा घटक आहे, एक महत्त्वाचा एक स्तंभ आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जेव्हा आपण एक विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षित करत असतो, ज्याला घडवत असतो आपण, त्यावेळेस प्रमुख विषय जो आहे तो समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये किंवा या देशामध्ये आपण राहत असताना आपण सर्व समान आहोत अशा प्रकारचे विचार आपण त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे अशी अपेक्षा असते. पण आपण आज जर पाहिलं तर कुठेतरी एका वेगळ्या दिशेने आज या राज्यकर्त्यांच्या माध्यमातून लोकांची विचारधारा नेण्याचा प्रयत्न होत आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आज मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि सामान्य लोक हा विचार करत आहेत, सामान्य लोक हे विषय बोलत आहेत. आणि म्हणून मला असं वाटते की ही परिस्थिती म्हणजे जी सामाजिक समतोल जो आहे तो त्या ठिकाणी स्थिर राहायला पाहिजे, अशा उद्देशाने सर्वांनी काम करायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
भंडगे सर, काय सांगाल, आज कार्यक्रमाला तुम्ही सुरुवात झालेली आहे आणि जसं आता माहिती मिळते की अशा पद्धतीचा कार्यक्रम जो आहे राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रथमच होतोय, कशा पद्धतीची तुमची संकल्पना होती ताईच्या मार्गदर्शनाखाली आणि सुरुवात झाल्यानंतर आज पाहतो की पूर्ण मुंबईमध्ये शिक्षक तुमच्यासोबत जुडलेले आहेत, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून आम्ही गेले एक वर्षापासून शिक्षक शैली विभाग हा सुरू केलेला आहे. सन्माननीय जयंत पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून आता सन्माननीय राखीताई जाधव यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई विभागामध्ये शिक्षकांच्या समस्या, शिक्षकांच्या असणाऱ्या अडचणी किंवा येणारे विषय, गंभीर विषय किंवा व्यक्तिगत अडचणी या पूर्णपणे त्याच्या उपाययोजना करण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहणार आहोत.
एक तुम्ही शेवट.
खरं पाहिलं तर प्रत्येक शिक्षकांची भूमिका होती की प्रत्येक पक्षाचा शिक्षक विभाग आहे, मग राष्ट्रवादीचा का नाही आहे? तर मी ज्यावेळी पक्ष स्थापनेपासून या पक्षामध्ये काम करत आहे, बेसिकमध्ये काम करत असताना, युवकमध्ये काम करत असताना ज्यावेळी हा स्वतंत्र विभाग सुरू करण्यात आला त्यावेळी जेणेकरून कुठेतरी माझ्या या कार्याची दखल घेतली गेली. जयंत पाटील साहेबांनी हा विभाग सुरू करून सर्व शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आम्ही येणाऱ्या काळामध्ये हे सर्व काम सुरू ठेवणार आहोत.
सर, गेली एक वर्ष झालं तुम्ही प्रत्येक शाळेला भेट देताय, शिक्षकांसंग संवाद साधताय, यामधनं अशा काही गोष्टी समोर येत आहेत का की जे खरोखर येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थी, जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी काही धोकादायक होऊ शकतं?
हो, खरी वास्तविकता आहे. आपण पाहत आहात खाजगीकरण होत आहे. या खाजगीकरणाच्या माध्यमातून बलाढ्य अशा लोकांना अशा या शाळा किंवा जिल्हा परिषदेच्या शाळा किंवा मुंबई विभागामध्ये असणाऱ्या PMCच्या शाळेमध्ये या सर्व अशा खाजगीकरणाच्या माध्यमातून व्यावसायिकांना सर्व मानधन दिलं जात आहे आणि जेणेकरून कुठेतरी मोठ्या प्रमाणात एक कॉन्ट्रॅक्ट पद्धती येणार आहे, याचा आमचा नेहमी विरोध असणार आहे. आम्ही तो वेळोवेळी पत्रव्यवहार करत आहोत.
आणि त्यांच्याच हस्ते इथे पुरस्कारांचं वितरणही करण्यात आलं. याप्रसंगी जितेंद्र आव्हाड, मुंबई अध्यक्षा राखीताई जाधव यांनी अशोक भंडगे यांच्या या कार्याचं कौतुक केलं. याप्रसंगी मोठ्या प्रमाणात शिक्षकांची उपस्थिती होती. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.